नमस्कार, आज मी तुम्हाला अतिशय सिंपल पद्धतीची थाली घेऊन आली आहे. गणपतीला नैवद्य कसा दाखवायचा आणि त्यामध्ये तळणीचे मोदक. आता कुकरमध्ये मी सुरुवातीला तुरीची डाळ घेणार आहे आणि त्यामध्ये बटाटे ठेवणार आहे आणि छोटा कुकर आहे आणि ह्याच कुकरला मी शिट्ट्या झाल्यानंतर लगेच काय करणार आहे, थंड झाल्यानंतर त्याच कुकरमध्ये भातसुद्धा मांडणार आहे, कारण मोठा कुकर माझा बिघडलेला आहे. आता इथे कारले घेतलेले आहे. कारल्याच्या पूर्ण बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे, दोन मोठे भाग करायचे आणि बिया काढून घ्यायच्या. नंतर आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचे आहे, तुम्ही गोलसुद्धा चिरू शकता आणि त्यामध्ये मीठ लावून ठेवायचं पाच मिनटं आणि नंतर ते मिठाचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये तेल घ्यायचं आपल्याला. तेल गरम झाले की पूर्ण कारले आपल्याला पिळून घ्यायचे आहे आणि नंतर त्या का तेलामध्येच आपल्याला कारले चांगले होऊ द्यायचे आहे. थोडे असे थोडे लालसर किंवा किंचित कडक असे झाल्यासारखे झाले की लगेच त्यामध्ये आपल्याला टमाटर टाकायचा. इथे एक टमाटरचा मी वापर केलेला आहे आणि कांदा लसूण विरहित आज मी तुम्हाला भाज्या करून दाखवणार आहे नैवेद्याच्या. आता कांदा थोडासा झाला की लगेच त्यामध्ये हळद टाकायचं, तिखट टाकायचं, आपल्याला मीठ टाकायचं आणि गूळ टाकायचं आणि वाफेवर होऊ द्यायची. आता इथे ताक घोटून घेतलेलं आहे, त्यामध्ये फोडणी घातलेली आहे जिरं, मोहरी आणि मिरची आणि कढीपत्ता. आता बटाटेसुद्धा आपले थंड झालेले आहे, त्यासाठी मसाला घेतलेला आहे, धने जिरे खोबरा किस घेतलेला आहे आणि आपल्याला भाजून घ्यायचा आहे. नंतर बारीक कूट करायचा आहे. आता कढईमध्ये तेल मोहरी टाकायची, त्यामध्येच आपल्याला टमाटर टाकायचे आहे आणि तिखट मीठ टाकायचं आणि तो मसाला केला तो मसालासुद्धा त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. कांद्याचा मुळीच इथे वापर करायचा नाही. लगेच बटाटे आपल्याला उकळून झाल्यानंतर सोलून घ्यायचे आहे आणि बटाटे टाकायचे आहे आणि वाफेवर चांगले होऊ द्यायचे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला पाणी सोडून नंतर त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मिठाचा व्हिडिओ थोडा मिस झालेला आहे माझा आणि एक उकळी होऊ द्यायची, आपली बटाट्याची भाजी झालेली आहे. आता मोदकासाठी सारण कसं करायचं, इथे तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला थोडंसं गरम झाल्यानंतर छोटी एक वाटी इथे रवा घ्यायचा आपल्याला. रवा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे आणि पूर्ण आपल्याला चांगला लालसर असा खमंग भाजून घ्यायचा आहे. मध्यम मिडियम आचेवरच आपण रवा भाजून घ्यायचा. रवा भाजून होत नाही तर लगेच त्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किससुद्धा त्यामध्ये टाकायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला रव्यामध्येच होऊ द्यायचा आहे. सारण करण्याची पद्धत खूपच सोपी आहे आणि थंड करायला आपल्याला ठेवायचं आहे.
थंड झाल्यानंतरच आपल्याला गूळ किंवा साखर टॅ त्यामध्ये टाकायची. मी आता गुळाचा वापर करणार आहे आणि गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा किंवा तुम्ही मिक्सरवर फिरून घ्या. आणि इथे मी तीन चम्मच गुळाचा वापर केला आहे. तुम्ही साखरसुद्धा त्यामध्ये वापरू शकता, पण थंड झाल्यावरच आपल्याला मिक्स करून घ्यायचं. इथे सारण आपलं छान झालेलं आहे. आता म आता पातीसाठी आपल्याला इथे मी गव्हाच्या पिठाचंच करून दाखवणार आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला थोडा रवा घ्यायचा आहे. रवा जास्त घ्यायचा नाही, दोन चम्मच घेतला तरी चालेल. बारीक रवा घ्यायचा. त्यामध्ये आपल्याला एक चम्मच तूप घ्यायचं आहे आणि तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि गरम झाल्यावरच आपल्याला त्या पिठामध्ये टाकायचं आहे. आणि थोडं चवीनुसार त्यामध्ये आपल्याला मीठसुद्धा टाकायचं आणि पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला थंड्या पाण्यानेच आपल्याला घट्टसर असा मळून घ्यायचा आहे. आणि थोडा वेळ आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं पाच मिनटं. आणि नंतर काय करायचं, आता पूर्ण अशी पोळी लाटून घ्यायची. आता मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनेच मोदक करून दाखवणार आहे. एक एक पाती लाटल्यापेक्षा पूर्ण पोळी लाटायची आणि कोणतीही वाटी तुम्ही घ्या किंवा झाकण घ्या, त्याने आपल्याला गोल असं एकसारख्या पुऱ्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. म्हणजे सगळे मोदक असे एकसारखेच होतात, कमी किंवा जास्त असा आकार होत नाही. अशा पद्धतीने जर केले ना तर तुमचे मोदकसुद्धा पटपट होतात आणि लवकर होतात. आता त्यामध्ये आपल्याला कात्रण काढून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला सारण भरायचं आहे आणि त्याला आपल्याला तुम्ही तळ हातावर घ्या किंवा पोळपाटावर ठेवूनच तुम्ही आता त्याला चुन्नट्या करू शकता, जसं आपण नेहमीच करतो त्याप्रमाणे. किती करा, पाच करा, सहा करा, सात करा, जेवढं तुम्हाला करता येईल त्याप्रमाणे तुम्ही त्याला चुन्नट्या करू शकता. आणि नंतर पूर्ण मुठ्ठी करून एकजीव करून घ्यायचं वरचं आणि वरची ज्या शेंडा राहते तो शेंडा एकजीव करायचा आणि नंतर आपल्याला पॅक चांगलं करून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने लसणसारखा आपला मोदक झालेला आहे. आणि तेल गरम करायला ठेवायचं, मी तेलातूनच काढणार आहे. आणि लालसर असे काढायचे आणि मध्यम मिडियम आचेवर तुम्ही काढा तरच हे ख छान होतात, कुरकुरीत होतात आणि खमंगसुद्धा लागतात आणि छान होतात. फास्ट याच्यावर जर तुम्ही कराल ना तर हे मोदक असे नरम पडतात, म्हणून मध्यम आचेवरच तुम्ही काढायचे, थोडा वेळ लागतो. बस शेवट आता शेवट मी पोळ्या काही तुम्हाला भिजवताना दाखवल्या नाही आणि शेवट मी पोळ्या केलेल्या आहे. आता ताट सजवायला घ्यायचं. इथे बटाट्याची भाजी ठेवाय घेतलेली आहे आणि नंतर त्यामध्ये ताक केलेला आहे, मोदक ठेवायचे, भात ठेवायचा जो आपण सर्व आणि एक मी शेवट अशी करंजी करून दाखवलेली आहे, त्याचीच करंजी करून दाखवलेली आहे, पोळ्या ठेवलेल्या आहे. पूर्ण आपलं ताट सजावट झालेलं आहे. आणि गुलाबजाम मात्र हे मी विकतचे आणलेले आहे.
आणि भातावर वरण टाकायचं आणि नंतर आपल्याला तूप टाकायचं. अशा पद्धतीने सिंपल आज मी गणपतीला नैवद्य करून दाखवलेला आहे. आजची जर थाली तुम्हाला आवडली असेल नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.